चला आज आपण बनवूया मस्त टेस्टी अशी पालकपुरी आणि ही पालकपुरी सगळ्यांनाच फार आवडणार, मुलंसुद्धा आवडीने खातील. तर चला सुरू करूया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेते आहे स्वच्छ धुवून आणि चिरून घेतले बघा, पालक घेतलेले आहे. त्याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या, थोडंसं आलं आणि एक 5-6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि थोडंसं जिरं घालायचं. आता हे पाणी टाकून चांगली याची पेस्ट बनवून घेऊया. आता इथे ताटामध्ये घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे ओवा. ओवा घातल्यामुळे पुरी जी आहे ती पचायला हलकी होते. आणि त्याच्यामध्ये तीळ घातलेलं आहे बघा मी. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता जे आपण पेस्ट करून घेतली होती पालकाची ती थोडी थोडी हे करून हे सगळं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे घट्टसर. जास्त पातळ नाही करायचं, जास्त घट्ट पण ठेवायचं नाही. मीडियम जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, कारण पुरीचं जे पीठ कणिक असते ती घट्टच असते. तर इथे मी कणिक मळून घेतलेलं आहे बघा. त्याला थोडंसं तेल लावायचं आणि चांगलं मळून घ्यायचे आहे. आता ह्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. छोटे म्हणजे जसं आपण पुरी आता किती कशी बनवणार आहे, लहान मोठी, तर त्यानुसार गोळे मी करून घेतलेले आहेत इथे. आता थोडंसं तेल लावायचं गोळ्याला आणि लाटून घ्यायचे आहे. आता पुरी लाटताना जरा जाडच ठेवायची, कारण पुरी ही जास्त पातळ असते, जाडच असते, थोडीशी मिडियम जाड ठेवायची. तर सगळ्या पुऱ्या मी इथे एक एक करून लाटून ताटामध्ये ठेवते. असं करून घेतल्यामुळे पटकन ज्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून होतात. त्याच्यामध्ये आधी अशा लाटून ठेवायच्या. तेल स्वतः चांगलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे कढईवर, सॉरी कढईमध्ये तेल चांगलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल चांगलं कडकडीत गरम झालं की गॅस जरा मिडियम करायचा आणि पुरी जे आहे ते तळून घ्यायचे आहे. हे बघा, आता अशी दाबत दाबत जरा पुरी जी आहे ती फिरवून तळून घ्यायची आहे भात चांगली. आणि असं जरा वरून प्रेस करायचं, त्याच्यामुळे सगळीकडून चांगली ती पुरी जी आहे ती फुगते. हे बघा किती छान फुगलेले आहे बघा. आता चांगली तळून घ्यायची आहे आपल्याला, त्याचा जरा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. हे बघा, असे पूर्ण कडेपर्यंत अशी जी आहे ते चांगली तळून घ्यायची आहे. आता ही तळून झालेली आहे, आता मी काढून घेते. जास्त पण म्हणजे करपवायच्या नाहीत, अशा कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आणि पूर्ण अशा कडेपर्यंत अशा तळून घ्यायच्या आहेत बघा असं.
आता पुरी काढून घेते. आता अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या एक एक करून तळून घ्यायच्या. तर दुसरीसुद्धा पुरी मी तळायला टाकलेली आहे. हे बघा, तीसुद्धा अशी वरून थोडीशी प्रेस करत चांगली तळून घ्यायची आहे. थोडंसं हलकंसं प्रेस करायचं म्हणजे ते फुगते पटकन. आणि खूप भारी लागते. नक्की अशा प्रकारे करून बघा, मुलांनासुद्धा फार आवडणार. आणि खूप जास्त तेलकट पण नाहीत होत. अशा पुरी जी आहे ती एकदम टम फुगली की ती कमी तेलकट होते. जर पुरी जी आहे ती फुटली ना त्याच्यामध्ये आत तेल जातं आणि ती तेलकट होते. त्याच्यामुळे पुरी जी आहे ती फुटू द्यायची नाही. हे बघा, हे सुद्धा चांगली तळून झालेली आहे. आता काढून घेऊयात. तर तयार आहेत बघा मस्त अशा टम्म फुगलेल्या गरमागरम पुऱ्या. आणि त्याच्यासोबत मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे. तर अशी तुम्ही नुसती कोरडी जरी खाल्ली तरी चांगली लागते दह्याबरोबरही, पण मी त्याच्यासोबत बटाट्याची भाजी केली, खूप भारी लागते, नक्की बनवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.